मेहर साहेब, निवडणुकीला आता शेवटचा थोडासा वेळ राहिलेला आहे, काय सांगाल, कसं चालू आहे निवडणूक?
पत्रकार महोदय, जो गुलाल आम्ही चार तारखेला उधळणार आहे तो गुलाल आजच उधळला असं समजा.
कोणाच्या नावाचा गुलाल राहील?
डॉक्टर अमोल कोल्हे महाविकास आघाडीचे उमेदवार,
शंभर टक्के गॅरंटी वाटते.
एक लाख टक्के गॅरंटी आहे,
पण इथे तर असे बरेच जण बोलतायत की महाविकास आघाडीचे बूथ सुद्धा लागलेले नाहीयेत,
अजिबात नाही. जुन्नर शहरातले पंचवीसच्या पंचवीस बूथ लागलेले आहेत, लागलेले आहेत.
लागलेले आहेत. जुन्नर शहरातून कितीचे लीड भेटेल डॉक्टर अमोल कोल्हेंना?
जुन्नर जुन्नर शहरातून किमान तीन ते साडेतीन हजार मतांचं लीड डॉक्टर अमोल कोल्हेंना मिळेल.
शंभर टक्के.
शंभर ना एक लाख टक्के.
साहेब, एकातर्फे कार्यकर्ते तुमच्यासारखे सर्व, एका साईडला माजी आमदार, माजी आजी आमदार आशाताई आहेत, यांचा विरोध तुम्ही करणार का?
हो, भरपूर मोठी फौज आहे, भरपूर मोठी पंतप्रधान आहे, गृहमंत्री आहे, मुख्यमंत्री आहे, दोन उपमुख्यमंत्री आहेत, हजारो त्यांचे आमदार खासदार सर्व आहेत, परंतु डॉक्टर अमोल कोल्हेंबरोबर सर्वसामान्य जनता आहे, सर्वसामान्य मतदार आहे.
कार्यकर्त्यांचीच फौज अमोल कोल्हेंकडे जास्त आहे.
हो,
मग आता याचा निवडणुकीत किंवा मतदानात रूपांतर राहील का, का फक्त फौजच दिसणार?
निश्चितपणे निश्चितपणे निवडणुकीत मतदानात जो रूपांतर करत असतो तो कार्यकर्ता करत असतो, नेता नाही.
साहेब, राज ठाकरेंच्या पण सभेला गर्दी जास्त असती पण मतदानात नसती.
तेच तेच आम्हाला म्हणायचंय तुम्हाला की नेते आमच्या बरोबर नेते नाहीत, आमच्या बरोबर फक्त कार्यकर्ते आहेत आणि या कार्यकर्त्यांच्या जीवावरच ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत.
साहेब, बऱ्याच वेळा इथं पोस्ट पाहतोय, नेता हवाय अभिनेता नको.
हो, अभिनेता पण असा हवा आहे, तो चरित्र अभिनेता हवा आहे की ज्याने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास जगभर पोहोचवला आहे आणि तोही खरा इतिहास जगभर पोहोचवला आहे.
साहेब, मागील काळात आपण आढळराव पाटलांसोबत होते,
निश्चितपणे आम्ही मागील काळात आढळराव पाटलांसोबत होतो, कारण आढळराव पाटील आमच्या शिवसेनेचे उमेदवार होते आणि आता ज्या पद्धतीने ते शिवसेनेची गद्दारी करून राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी त्यांनी घेतली, त्यामुळे तमाम शिवसैनिक हा बिथरलेला आहे आणि तो शिवसैनिक आढळरावांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
चार जूनला नक्की गुलाल तुमचाच राहील.
चार जूनला गुलाल आम्हीच उधळणार, नव्हे आजच उधळणार.